उद्या आहे माघी गणेश जयंती. म्हणजे काय तर उद्या गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे, ज्याला आपण तिलकंठ चतुर्थी, विनायक चतुर्थी, गणेश जयंती म्हणून सुद्धा ओळखले जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा कशी करायची, अभिषेक कसा करायचा, सेवा कुठल्या करायच्या ते कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांचे प्रिय वस्तू त्यांना आपल्याला बघा अर्पण करायच्या आहेत. आणि जी लोक राशी भविष्य म्हणतात त्यांनी बघा आपल्या घ राशीप्रमाणे गणपती बाप्पांना कुठल्या सेवा, मंत्र जप कुठले पठण करावे, गणपती बाप्पांना कुठला नैवेद्य अर्पण करावा ते सुद्धा आपण आज बघणार आहोत. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पांना तिलकंठ चतुर्थी या दिवशी गणपती बाप्पांना तिळाचा लाडू नैवेद्य दाखवायला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला काहीही नाही शक्य होत तर या दिवशी बघा गणपती बाप्पांना प्रिय वस्तू अर्पण कराव्या. म्हणजे काय तर गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील. खरं तर बघा देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही देवाला काय अर्पण करता काय नाही याच्याशी बघा देवाला काही लेणं देणं नाही आहे. तर तुमचे कर्म किती चांगले आहेत, तुम्ही देवासाठी किती वेळ काढता, नामस्मरण किती करता याला देव जास्त महत्त्व देतो. तरीसुद्धा आपण पण बघा देवाचं खूप काही देणं लागतो, म्हणून या सगळ्या गोष्टी अर्पण करून गणपती बाप्पा ते स्वतःही बघा ग्रहण करत नाहीत, ते आपणच करत असतो. तरी पण बघा आपल्याला वाटतं की ज्या देवाने, ज्या परमेश्वराने आपलं एवढं सगळं दिलेलं आहे तर त्याला आपण बघा काहीतरी द्यावं. जी गोष्ट गणपती बाप्पांना प्रिय आहे त्याच्यातली बघा एक येते तिलकंठ चतुर्थी असल्यामुळे तीळ महत्त्वाचे आहेत. तर तुम्हाला बघा उद्या गणपती बाप्पांना तिळाचे लाडू अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्हाला आवर्जून जायचं आहे, गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना बघा दुर्वासुद्धा अतिशय प्रिय आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये दुर्वाबद्दल माहिती सांगितलेली आहे. तीन काट्यांची बघा एक दुर्वा बनते, अशा एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, ती बघा एक जुडी बनते. तर गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. अशा तुम्हाला बघा एकवीस जुड्या अर्पण करायच्या असतात. त्या पद्धतीने ज्याला बघा एकवीस जुड्या अर्पण करायच्या आहेत त्यांनी आवर्जून करा. नाही शक्य होत तर तुम्ही बघा जे दुर्वाचा हार मिळतो ते तुम ते तरी तुम्ही बघा गणपती बाप्पांना अर्पण करा. त्याचबरोबर बघा जास्वंदाचं फूल पण गणपती बाप्पांना बघा अतिशय प्रिय आहे, ते तुम्ही अर्पण करू शकता. मोदक मोदक हा बघा अविभाज्य भाग आहे. गणपती बाप्पांच्या कुठल्याही सेवेमध्ये मोदकाचे खूप जास्त महत्त्व आहे. तर मोदक शक्य झाले तर तुम्ही करा, तर दानाला पण बघा महत्त्व आहे. तर तिळचे लाडू गणपती बाप्पांना मंदिरात घेऊन जा, तर तुम्हाला बघा एकवीस अकरा जसं शक्य होईल तेवढे तुम्हाला तिळचे लाडू किंवा बघा मोदक तुम्हाला घेऊन जायचे आहेत, दानाला पण महत्त्व आहे. तर तुम्ही बघा तिथे गणपती बाप्पांना तिथे तुम्ही मंदिरात अर्पण करा आणि त्याच्यानंतर बाकीचे तुम्ही थोडेफार घरी घेऊन या प्रसाद म्हणून. तर बघा जे राशी भविष्यानुसार केंद्रात जवळ बघा गणपती बाप्पांच्या मंदिरात गणेश याग असणार आहे. तर बघा खूप उच्च कोटीची सेवा असणार आहे. जसे तुम्ही स्वामी याग, मल्हारी याग असतात, चंडी याग असतं, त्या पद्धतीने बघा गणेश याग असतो. तर केंद्रात बघा गणेश याग असणार आहे. तर जवळपासच्या केंद्रात मुलांना घेऊन जा. तर बघा सुट्टी असेल तर मुलांना घेऊन जा, जर सुट्टी नसेल तर शक्य नाही होणार, पण सुट्टी असेल तर मुलांना आवर्जून घेऊन जा. कुठल्या राशीला कुठला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि बघा कुठला मंत्र जाप करायचा आहे. तर मेष राशीचा बघा मेष राशीला मंत्र ओम वक्रतुंडाय हुम, प्रसाद बघा तुम्ही खजूर आणि तिळगुळाचे लाडू. वृषभ राशीच्या लोकांनी ओम ह्रीम ग्रीम ह्रीम तुम्ही बघा एकशे आठ वेळा मंत्रजाप करू शकता किंवा एकावन्न वेळा तुम्ही मंत्रजाप करू शकता किंवा एकवीस वेळा. आणि प्रसाद म्हणून बघा खडीसाखर किंवा बघा साखर, नारळाचे लाडू तुम्ही अर्पण करू शकता. मिथुन राशीच्या लोकांनी ओम श्रीम गम सौभाग्य गणपते वरदवरदे सर्वजने मे वशन्मानाया स्वाहा तर या मंत्राचा जप करू शकता किंवा प्रसाद म्हणून बघा मुगाचे लाडू किंवा लाल फळ बघा लाल आपल्याला फळ अर्पण करायचं आहे. कर्क राशीच्या लोकांनी ओम एकदंताय हुम तर बघा प्रसाद म्हणून मोदक किंवा लोणी किंवा खीर, खीर तुम्ही कुठल्याही प्रकारची अर्पण करू शकता. सिंह राशीच्या लोकांनी ओम लंबोदराय नमः आणि प्रसाद म्हणून बघा खजूर दाखवायचे आहे. सिंह राशीच्या लोकांनी बघा ओम लंबोदराय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रसाद म्हणून बघा खजूर दाखवायचे आहे. कन्या राशीच्या लोकांनी बघा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रसाद म्हणून बघा हिरवा फळ आणि मुगाच्या डाळीचे लाडू किंवा बघा आपल्याला मनुके म्हणून अर्पण करायचे आहेत. तूळ राशीच्या लोकांनी बघा ओम ह्रीम ग्रीम ह्रीम या मंत्राचा जप करायचा आहे. प्रसाद म्हणून बघा खडीसाखर किंवा लाडू किंवा बघा केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी ओम वक्रतुंडाय हुम प्रसाद म्हणून बघा खजूर आणि तिळगुळाचे लाडू आपल्याला अर्पण करायचे आहेत. धनु राशीच्या लोकांनी हुम गम ग्लो हरिद्वा गणपतये वरवरदे जुष्टम जनहृदये स्तभ्य स्तभ्य स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे. प्रसाद म्हणून बघा मोदक किंवा तुम्ही केळी अर्पण करू शकता. मकर राशीच्या लोकांनी ओम लंबोदराय नमः आणि प्रसाद म्हणून तुम्ही बघा मोदक किंवा मनुके किंवा तिळीचे लाडू तुम्ही अर्पण करू शकता.
कुंभ राशीच्या लोकांनी ओम सर्वेश्वराय नमः आणि बघा या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रसाद म्हणून बघा गुळाचे लाडू आणि हिरवे फळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. मीन राशीच्या लोकांनी ओम सिद्धी विनायकाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा प्रसाद म्हणून बघा बेसनचे लाडू, केळी आणि बघा बदाम. तर याच्यातलं जे शक्य होईल ते तुम्हाला गणरायाला अर्पण करू शकता. ज्यांना बघा ज्यांना आपल्याला बघा राशीप्रमाणे एक वस्तू नाही मिळाली तर त्यांनी काय करावं, तर मोदक किंवा तुम्ही बघा तिळेचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. ज्यांना हे मंत्र स्तोत्र शक्य होणार नाही त्यांनी ओम गण गणपती नमः या मंत्राचा बघा जप करावा. जेवढा वेळ तुम्हाला करता येईल तेवढा वेळ तुम्हाला करायचा आहे. मासिक धर्म सुतक वेटळ असेल तर तुम्ही बघा नामस्मरण करू शकता. नामस्मरण करायला कुठलेही बंधन नाही आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.